बघा मुलांनो, तुमच्या पुढं आता पुस्तक उघडलेलं आहे. तुम्ही आता दुसरीत गेलेले आहात, हो की नाही? आणि मराठीचं पुस्तक आता आपण उघडलेलं आहे. त्यामध्ये बघा, पहिलाच धडा आहे, फरक ओळखूया. हं? तर चित्र दिलेलं आहे बघा, दोन चित्र दिलेले आहेत. तर त्या चित्रामधला आपल्याला फरक ओळखायचा आहे की वेगळं काय काय आहे, त्या दोन चित्रामध्ये वेगळं काय आहे ते आता आपल्याला ओळखायचं आहे. येईल ओळखतं तुम्हाला? सांगता येईल काय काय वेगळं आहे तर?
हो मॅम.
बघा बरं, करा बरं सुरुवात. शोधा काय काय फरक आहे तर सांग.
याच्या हातात भोवरा आहे आणि याच्या हातात बॉल आहे.
छान, बरोबर.
आणि हे इथं पाच आहे आणि इथं चार आहे.
हो.
आणि हे खून आहे, हे खून आहे.
थांब, आता समृद्धी तू सांग काय बदल दिसला दोन्ही याच्यात?
हे याचं हे येलो आणि याचं हे व्हाईट.
प्रणिती सांग काय फरक दिसला? शोधा शोधा, सांगा. चित्राचं निरीक्षण करा चांगलं. चित्राचं निरीक्षण करायचं आणि दोन चित्रामध्ये काय काय वेगळं आहे ते शोधायचं आहे.
बॉल.
सांगा.
याच्या हातात भिंगणी आणि याच्या हातात बॉल.
हा, एकाच्या हातात काय आहे?
भिंगणी.
हा, भोवरा म्हणतात त्याला. काय म्हणतात?
भोवरा.
भोवरा. आणि दुसऱ्याच्या हातात काय आहे?
बॉल.
बॉल. छान. अजून दुसरं कोण सांगतं सांगा.
मॅडम, एक छोटं आहे आणि एक मोठं आहे.
हा, एक लहान आहे आणि एक मोठा आहे, बरोबर. सांगा अजून, करा निरीक्षण.
याच्या हातात भोवरा आहे, याच्या हातात बॉल आहे.
झालं ना, ते सांगून झालं. आता बघा दुसरा फरक काय आहे.
याची लाईट सुरू आहे आणि याची लाईट बंद आहे.
हा, छान, बरोबर. एकाची लाईट बंद आहे आणि एकाची लाईट चालू आहे. एकूण असे 8 फरक आहे. बघा बरं, 8 फरक तुम्हाला सांगायचे आहे. अजून बघा निरीक्षण पूर्ण डोक्यापासून तर शेवटच्या पायापर्यंत त्यांचं निरीक्षण करायचं आहे तुम्हाला त्या चित्राचं. करा, काय काय फरक आढळतो बघा.
मॅडम, एकाच्या ह्याच्यात छोटी दोन्ही आहे आणि एकाच्या याच्यात मोठी दोन्ही आहे.
दोरी कुठे? दोरी
ही काय त्याच्या पायान बांधेल.
पायाला बांधलेली. हां, सांगा अजून काय फरक दिसतो?
एका याचे पाय झाकेले आणि एका याचे उघडे.
छान. एकाचे पाय झाकलेले आहेत आणि एकाचे पाय काय आहेत? उघडे आहेत, बरोबर.
उघडे.
सांगा अजून, असे 8 फरक आहेत. सांगा.
एक एक खाली बघत आहे, एक वर बघत आहे.
हां, हां, छान, बरोबर. एक खाली बघतोय आणि एक कुठे बघतोय?
आणि वर.
वर बघतोय. सुंदर.
आणि हे खाली आहे, हे वर आहे.
काय? हां हां, बरोबर. फरक छान काढला. हां.
बघा मुलांनो, आता जवळजवळ तुम्ही बरेचसे फरक हे बरोबर सांगितलेले आहेत. तेच आता आपण परत 8 फरक आहेत का बघूयात. पहिला फरक आहे डोक्यावरचा लाईट. पहिल्या चित्रामध्ये डोक्यावरचा लाईट बंद आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये डोक्यावरचा लाईट हा चालू आहे. त्यानंतरचा पुढचा फरक आहे, एका चित्रातील डोळ्याची बुबुळ हे खाली आहे आणि दुसऱ्या चित्रातील डोळ्याची बुबुळ हे वर आहे. त्यानंतरचा पुढील 3 नंबरचा फरक आहे छातीवरील रेषा. एका चित्रामध्ये छातीवरील रेषा ह्या आडव्या दाखवलेल्या आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये छातीवरील रेषा ह्या उभ्या दाखवलेल्या आहेत. बघा, आता 4 नंबरचा फरक आपण बघत आहोत. 4 नंबरचा फरक आहे छातीवरील ठिपके. पहिल्या चित्रामध्ये ठिपके हे गळ्यापासून खाली चाललेले आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये खांद्यापासून छातीकडे ठिपके चाललेले आहेत. आता बघूया 5 नंबरचा फरक. बघा, चड्डीवरील जे ठिपके आहेत, पहिल्या एका चित्रामध्ये 5 ठिपके दाखवलेले आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये 4 ठिपके दाखवलेले आहेत. आता बघा 6 नंबरचा फरक. पहिल्या चित्रात खिसा हा डाव्या बाजूला दाखवलेला आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये खिसा उजव्या बाजूला दाखवलेला आहे. आता बघूया आपण 7 नंबरचा फरक. बघा, पहिल्या चित्रामध्ये हातामध्ये भोवरा दाखवलेला आहे आणि दुसऱ्या चित्रात हातामध्ये चेंडू दाखवलेला आहे. आणि आता बघूया शेवटचा आणि आठवा फरक. पहिल्या चित्रात पाय हे गवताच्या मागे आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये पाय हे गवताच्या पुढे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.